Republican Party of India Ashok Kamble गट आणि मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या छप्पन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या हस्ते लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक अभिजित आठवले, अविनाश जकाते, डॉक्टर रविकुमार गवई, बापू जगताप, बजरंग शिंदे, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, प्रमोद वायदंडे, मोहम्मद जमादार, जमीर शेख, राम कांबळे, सागर दरबारी, मलिक जमादार, उमेश लोंढे, संजय कांबळे, शब्बीर चिवेलकर तसेच महिला, पुरुष पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर मिरज शहरातील लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले.